नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चिकन कोल्हापुरी रेसिपी. एकदम झणझणीत अशी ही रेसिपी बनणार आहे आपली. तुम्हाला ही रेसिपी खूप म्हणजे खूप आवडेल. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही खास रेसिपी असणार आहे, एकदम स्पायसी रेसिपी. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, तरच तुम्हाला कळेल की ही रेसिपी कशी बनवायची, काय काय याच्यात साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. तर स्टेप बाय स्टेप आपण जाणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण हे 1 किलो चिकन घेतलेलं आहे, 3 लेग पीस आहेत आणि आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ. या ठिकाणी आपण घेतलेला आहे लाल तिखट आणि हा जो मसाला जो आहे आपला घरगुती मसाला आहे, आपण हा घरी बनवलेला मसाला आहे. हा आपला घरगुती सिक्रेट मसाला आहे. याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये दुसरं काहीच ॲड करणार नाहीये. यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा ऑइल. या ठिकाणी आपण 1 लिंबू घेतलाय. आता आपण याला चांगलं मिक्स करून ठेवणार आहोत.
हा जो मसाला आहे हा आपण गावावरून बनवून आणला आहे, खास उन्हाळ्यामध्ये अशा रेसिपी बनवण्यासाठी. त्यामध्ये आपण 5 किलो कांदे चिरून त्यांना 2 किलो लाल मिरची एकदम तिखटवाली, लसूण 1 किलो, सुखं नारळ अर्धा किलो, धने पाव किलो, पूर्ण गरम मसाला, लवंग, इलायची, दालचिनी, शाही जिरा, दगडफूल, खसखस ते सर्व भाजून आपण याला वाटून आणलेलं आहे गिरणीमधून. चला तर मग आता याला आपण 1-2 तासासाठी रेस्ट करायला सोडून देऊया. म्हणजे आपले जेवढे पण मसाले आहेत ते पूर्ण यामध्ये चांगल्या प्रकारे मुरतील. चला तर मग भेटूया 2 तासानंतर. तर मित्रांनो बघा, आता आपले 2 तास झालेले आहेत. तर आपण गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. यामध्ये आपण आता तेल टाकणार आहोत. या ठिकाणी आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल जे आहे आपलं चांगलं गरम झालेलं आहे. या ठिकाणी आपण 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, एकदम बारीक चॉप करून. कांदा जो आहे आपल्याला एकदम असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे. ज्यातलं पूर्ण कच्चं पण निघून गेलं पाहिजे कांद्याचं.
तर मित्रांनो बघा, आता कांदा आपला चांगला तेलामध्ये परतून झालेला आहे, सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट. 1.5 चमचा. अद्रक लसूण पण आपलं तेलामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत, या ठिकाणी आपण घेतलं होतं 2 टमाटो मीडियम साईजचे, त्याला आपण मिक्सरमधून बारीक याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता या तेलामध्ये आपला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटोची प्युरी तेलामध्ये एकदम चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत चिकन, जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं. आपण यामध्ये जो घरगुती मसाला आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये दुसरं काही ॲड केलेलं नाही आहे. वरून कोणताच मसाला ॲड केला नाही. आता आपण याला 1-2 मिनटं असंच तेलामधून वाफवून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, चिकन बघा आपलं तेलामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करायचं आहे, जेवढं पाणी पाहिजे तुम्हाला त्या हिशोबाने. तुम्ही याला असं सुक्कंही खाऊ शकता.
आपण या ठिकाणी 1-2 ग्लास गरम पाणी अगोदरच करून घेतलं होतं, ते आपण यामध्ये टाकणार आहोत. एक ग्लास टाकला आहे, हा एक ग्लास उरला आहे, तर आपण अजून ॲड करणार आहोत, कारण आपल्याला चिकन पण शिजवायचं आहे. आता यामध्ये तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, म्हणजे ऑलरेडी आपण कमी टाकलेलं आहे, तर तुम्हाला वाटत असेल की मीठ थोडं कमी आहे तर तुम्ही यामध्ये मीठ ॲड करू शकता. चला तर मग आता याला एक 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती चांगलं एकदम रुचकर असं आपण शिजवणार आहोत. तर भेटूया 15 मिनिटानंतर. तर मित्रांनो, 15 मिनटं झालेली आहेत. आता भाजी पण आपली एकदम मस्त शिजलेली आहे, बघू शकता. बघा कलर पण किती मस्त आला आपल्या भाजीला, कशी आली ना एकदम आटून. घरगुती मसाला व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत फ्रेश कोथिंबीर. आता आपली भाजी रेडी आहे. आता मी तुम्हाला ही सर्व करून दाखवतो एका प्लेटमध्ये. तर मित्रांनो बघा, आपली ही रेसिपी कशी झाली आहे ती, एकदम तोंडाला पाणी सुटले बघूनच.
तंदूर रोटी, भात, कांदा, लिंबू. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.